नमस्कार, माझं नाव आहे सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण दह्यापासून बनणारी अशी एक रेसिपी बघणार आहोत आणि त्याचं नाव आहे लाल भोपळ्यापासून बनणारं त्याचं भरीत. करायला एकदम सोपं आहे आणि एकदम चविष्ट असं लागतं. चला तर मग लागणारं साहित्य काय काय ते तुम्हाला सांगते. तर लाल भोपळ्याचं भरीत आहे म्हणून इकडे मी लाल भोपळा घेतलेला आहे आणि त्याला अशा पीसेसमध्ये कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला कुकरला ह्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर दही घेतलेलं आहे आणि ते मी फेटून घेतलेलं आहे. तसंच फेट आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. इकडे मी तूप घेतलेलं आहे. ज्या भांड्यात आपल्याला फोडणी द्यायची आहे मी त्याच्यात तूप घालून ठेवलेलं आहे. राई, जिरं, हिंग घेतलेला आहे. सुक्यावाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, हे बघा छोट्यावाल्या पण आहे आणि एक मोठीवाली एक आहे. तसंच कढीपत्ता आणि मीठ आहे. एवढंच साहित्य आहे पण पदार्थ अतिशय चविष्ट बनतो. चला तर मग लागूया कामाला. तर सगळ्यात प्रथम आता मी काय करणार आहे, तर इकडे जो हा लाल भोपळा दिसतो ह्याला कुकरला लावून मी दोन शिट्या काढणार आहे. समोर भोपळा दिसतो आहे तो तुम्हाला आता शिजवून झालेला दिसतो आहे. शिजवताना मी कुकरमध्ये पाणी टाकलं होतं पण या भांड्यात पाणी टाकलेलं नव्हतं. हे विदाऊट पाणी मी ह्याला शिजवून घेतलेलं आहे. आता हे थंड झालं की मी ह्याला किसून घेणार. भोपळा आपला किसून झालेला आहे आणि तो पूर्ण थंड असा आहे. आता आपण हा दह्यामध्ये ॲड करूया. आता आपण ह्याच्यात मीठ देखील ॲड करूया. गॅसवर आपल्याला फोडणी द्यायला मी भांडं ठेवलेलं आहे. तूप मी ऑलरेडी आधी घालून घेतलेलं होतं. आता तूप गरम झालं की आपण राई, जिरं, हिंग, कढीपत्ता आणि मिरचीची ह्याला कडक फोडणी देणार. गॅसची फ्लेम मी बंद केली आहे. आता आपण भरीतच्या वर ह्याला फोडणी देऊया. चला तर तुम्ही बघत असाल इकडे आपलं लाल भोपळ्याचं भरीत हे तयार झालेलं आहे. मस्त कडक अशी फोडणी आपण ह्याला दिलेली आहे. फक्त खाताना हे व-, व्यवस्थित वरची फोडणी मिक्स करायची भरीतमध्ये आणि मग खायचं. रेसिपी आवडल्यास एक लाईक करा, आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.